नमस्कार मित्रांनो, आपल्या आठवीच्या भूगोलचं पुस्तक संपलं, पण पाठाच्या शेवटी काही महत्त्वाच्या शब्दाचे अर्थ दिले आहे, ते आपण बघत आहोत. मागच्या लेक्चरमध्ये आपण परिपक्व मृदेपर्यंत माहिती बघितली होती. आता त्यासमोरची माहिती बघूया. परिसंस्था म्हणजे परस्पराशी संबंधित असलेल्या जीवमात्राचा समुदाय व ज्यावर त्यांचे जीवन अवलंबून आहे अशी त्यांच्या भोवतालचे नैसर्गिक पर्यावरण मिळून परिसंस्था बनते. जैविक व अजैविक घटकातील आंतरक्रिया जेथे घडून येतात त्या सर्व नैसर्गिक भागांना परिसंस्था म्हणून ओळखले जाते. परिस्थितिकी विज्ञान म्हणजे जीवसमुदाय व त्यांच्या भोवतालचे पर्यावरण यांच्यातील सहसंबंध, परस्परावलंबन आणि आंतरक्रिया यांचा अभ्यास करणारी जीवशास्त्राची एक शाखा होय. पर्यावरणात होणारे बदल व त्यांच्या जीवसृष्टीवर होणारा परिणाम हे देखील परिस्थितिकी विज्ञानाचे प्रमुख अभ्यास विषय आहे. पुळण दोन लगतच्या भूशिरादरम्यानच्या किनारी भागात सागरी लाटांचा वेग कमी असतो, त्यामुळे या भागात निक्षेपण मोठ्या प्रमाणावर होत असते. सागरी किनाऱ्यावर लाटांबरोबर आलेली वाळू तसेच जमिनीवरून वेगवेगळ्या कारकांनी आणलेला गाळ येथे साचून राहतो व वालुकामय असा सागर किनारा तयार होतो, यास पुळण असे म्हणतात. पोषण पातळी म्हणजे परिसंस्थेतील अन्न संक्रमणाची पातळी होय. उत्पादक, प्राथमिक, द्वितीयक व तृतीयक भक्षक हे वेगवेगळ्या पोषण पातळीवर असतात. प्रावरण आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. प्रावरण म्हणजे भूकवचाखालील पृथ्वीच्या अंतरंगातील भाग होय. याची जाडी दोन हजार आठशे सत्तर किलोमीटर आहे. पृथ्वीच्या पृष्ठभागावर परिणाम करणाऱ्या अंतर्गत हालचाली याच भागात होत असतात, हे लक्षात घ्या. पृथ्वीच्या पृष्ठभागावर परिणाम करणाऱ्या अंतर्गत हालचाली कोणत्या भागात होत असतात? तर प्रावरण या भागात होत असतात. भूकवच प्रावरणाच्या अगदी वरच्या थरावर तरंगत्या अवस्थेत असते. प्रावरणातील पदार्थ मुख्यतः लोह व मॅग्नेशियम यांच्या संयुगाने बनलेले असते, हे सुद्धा लक्षात राहू द्या. प्रावरणातील पदार्थ मुख्यतः लोह व मॅग्नेशियम यांच्या संयुगाने बनलेले आहे. शिलारसकोठी प्रावरणाच्या वरच्या भागात आढळतात. आपण आकृतीमध्ये बघितलं होतं मागच्या लेक्चरमध्ये. शिलारसकोठी प्रावरणाच्या वरच्या भागात आढळतात. भूकंपाच्या प्राथमिक दुय्यम लहरी या भागातून प्रवास करू शकतात, असा आपल्याला प्रश्न विचारलाय म्हणून हे लक्षात घ्या. भूकंपाच्या प्राथमिक व दुय्यम लहरी या, या भागातून प्रवास करू शकतात. बारखान वाळूच्या ढिगामुळे वाऱ्याचा झोत विभागतो व साचलेल्या वाळूच्या दोन्ही बाजूंनी वारा वाहू लागतो. त्यामुळे साचत गेलेल्या वाळूचे काही कण ढिगाच्या किंवा टेकडीच्या दोन्ही टोकाकडे येऊन साचतात. कालांतराने वाळूच्या टेकडीस चंद्रकोरीसारखा आकार प्राप्त होतो. अशा वालुकागिरींना बारखान असे म्हणतात. वाऱ्याच्या दिशेने येतो त्या बाजूकडील बारखानचा उतार मंद असतो, तर विरुद्ध बाजूकडील उतार तीव्र असतो. आपल्याला बारखान म्हणजे काय हे विचारणार नाही एक्झाममध्ये, पण ती आकृती देऊन ही कशाची आकृती आहे हा प्रश्न आपल्याला विचारला गेला आहे, म्हणून एकदा त्याची आकृती बघूया. ही आकृती बघा, बारखान लक्षात राहू द्या, आपल्याला विचारला आहे म्हणून महत्वाचं आहे. बघा इथे काही दिलं आहे ते वाचून घेऊया. साचलेल्या वाळूच्या ढिगास कालांतराने चंद्रकोरीसारखा आकार प्राप्त होतो. बघा याला चंद्रकोरीसारखा आकार प्राप्त झाला आहे का? हे वाळूचा एक ढीग आहे.
इथे माहिती दिली आहे ते वाचूया. वारा ज्या दिशेने येतो त्या दिशेकडील टेकडीचा उतार मंद असतो. या ठिकाणी बघा वाऱ्याची दिशा दाखवली आहे. या ठिकाणी याचा उतार मंद आहे का बघा, आहे. तर विरुद्ध बाजूचा उतार तीव्र असतो. तीव्र आहे का उतार? दिसत आहे तुम्हाला? ही आकृती लक्षात राहू द्या. बारखान आणि इथे बघा सेफ टेकड्या दाखवल्या आहे. या प्रकारे ह्या वाळूच्याच टेकड्या आहे, ह्या सुद्धा लक्षात राहू द्या. समोर बघूया. बाह्य प्रक्रिया म्हणजे पृथ्वीच्या पृष्ठभागावर कार्यरत असलेल्या व भूस्वरूपात बदल घडवून आणणाऱ्या प्रक्रिया होय. अपक्षय, अपसरण, अनाच्छादन, वहन, निक्षेपण, विस्तृत झीज इत्यादी बाह्य प्रक्रिया आहे. या प्रक्रियांचे कार्य सौर ऊर्जा, गुरुत्व बल, गुरुत्व बल तसेच प्रादेशिक हवामान यावर अवलंबून असते. भक्षक म्हणजे उत्पादकांनी तयार केलेल्या अन्नावर प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्षरित्या अवलंबून राहणारे जगणारे जीव होय. यांचे प्राथमिक, द्वितीयक, तृतीयक असे उपगट केले जातात. भूकवच म्हणजे पृथ्वीच्या पृष्ठभागाकडील कठीण असा घनरूपी भाग होय. याची जाडी पृथ्वीवर वेगवेगळ्या भागात कमी जास्त असते. महासागरीय भागात ही जाडी कमी म्हणजे आठ किलोमीटर असते, तर खंडीय भागात ही जास्त असते. हिमालयाच्या भागात ही जाडी जास्तीत जास्त म्हणजे सत्तर किलोमीटर आहे. भूकवचाची सरासरी जाडी तीस किलोमीटर असते. या ठिकाणी बघा महासागरीय भागात ही जाडी कमी म्हणजे आठ किलोमीटर असते, तर हिमालयाच्या भागात ही जास्तीत जास्त सत्तर किलोमीटर असते. हे दाखवण्यासाठी आपल्याला पुस्तकामध्ये आकृती दाखवलेली नाहीये, तर आपण काढून बघण्याचा प्रयत्न करूया, कारण हे समजणं महत्वाचं आहे आपल्यासाठी. समजा या प्रकारे भूकवच आहे, ही भूकवचाची ही जाडी आहे. या ठिकाणी महासागर आहे, या ठिकाणी पर्वत आहे. या प्रकारे बघा. आता तुम्हीच सांगा, महासागरीय भागात भूकवचाची जाडी किती आहे? आठ किलोमीटर. आणि हिमालयाच्या भागात जास्तीत जास्त उंची किती असेल, जाडी किती असेल भूकवचाची? सत्तर किलोमीटर. या ठिकाणी दाखवलं आहे बघा. या प्रकारे ही जाडी दाखवल्या जाते बघा. समोर बघूया, भूकंप बघूया. आपल्यासाठी अति महत्वाचे पॉइंट्स दिले आहे, लक्ष देऊन बघा. भूकंप म्हणजे जमीन थरथरणे, पृथ्वीच्या अंतरंगात होणाऱ्या हालचालीमुळे अकस्मात ऊर्जा मोकळी होऊन एखाद्या भागातील जमीन हादरणे, त्याला भूकंप म्हणतात. बघा भूकंप कशाला म्हणतात, तर पृथ्वीच्या अंतरंगात होणाऱ्या हालचालीमुळे अकस्मात ऊर्जा मोकळी होऊन एखाद्या भागातील जमीन हादरते, त्याला भूकंप म्हणतात. पृथ्वीच्या अंतर्गत भागात ज्या ठिकाणी ऊर्जा मोकळी होते त्या ठिकाणास भूकंपाची नाभी म्हणतात. आपल्यासाठी हे महत्वाचं आहे. पृथ्वीच्या अंतर्गत भागात ज्या ठिकाणी ऊर्जा मोकळी होते त्या ठिकाणास भूकंपाची नाभी म्हणतात. आपण आकृतीमध्ये बघूया. ही आकृती बघा, भूकंप लहरीचे प्रकार दाखवले. इथे बघा या ठिकाणी ऊर्जा मोकळी झाली आहे, भूकंप नाभी म्हणून दाखवलाय बघा.
पृथ्वीच्या अंतर्गत भागात ज्या ठिकाणी ऊर्जा मोकळी होते त्या ठिकाणास भूकंपाची नाभी म्हणतात व त्यापासून पृष्ठभागावरील सर्वात जवळच्या ठिकाणास भूकंपाचे अपिकेंद्र असतात. हे सुद्धा आपल्यासाठी महत्वाचं आहे. या ठिकाणी बघा, भूकंप नाभी, इथून सर्वात जवळचा पॉइंट भूकंप नाभी दाखवला आहे बघा. भूकंपाची तीव्रता रिश्टर प्रमाणात मोजली जाते, हे सुद्धा लक्षात राहू द्या, महत्वाचं आहे. भूकंप लहरी. भूकंप लहरी म्हणजे भूकंपामुळे निर्माण होणाऱ्या लहरी होय. या लहरीचे प्राथमिक, दुय्यम व क्षितिज समांतर लहरी असे वर्गीकरण केले जाते. भूकंप लहरीच्या माध्यमातून प्रवास करतात. त्या माध्यमाच्या गुणधर्मानुसार भूकंप लहरीचा वेग बदलतो. पृथ्वीच्या अंतरंगाच्या अभ्यासात भूकंप लहरीचा खूप उपयोग झाला आहे. त्या अभ्यासावरूनच पृथ्वीच्या अंतरंगातील विविध थराचा विस्तार निश्चित केला गेला. भूछत्र खडक म्हणजे वाऱ्याच्या अपसरण कार्याने तयार होणारे भूरूप होय. वाऱ्याच्या मार्गात येणाऱ्या उंच खडकावर वाऱ्याबरोबर येणाऱ्या वाळूच्या कणाचा आघात होतो. जमिनीलगत वाहणारे कण मोठे असतात, पण त्यांचा वेग कमी असतो. मध्यम उंचीवर कणांचा आकार लहान असला तरी वेग जास्त असल्याने आघात मोठा होतो. त्यामुळे उभ्या खडकाच्या मधल्या भागात अपसरण जास्त होते व खडकास कोळंबीसारखा आकार प्राप्त होते. यास भूछत्र खडक असे म्हणतात. याची आकृती बघूया आपण. ही आकृती बघा, भूछत्र खडकाची आहे. हा भूछत्र कसा निर्माण झाला ते बघूया आपण. या ठिकाणी बघा, वाऱ्याच्या मार्गात हा उंच खडक आला आणि वाऱ्याबरोबर काही खडक किंवा वाळूचे कण आले. सगळ्यात खाली वाळूचे मोठे कण होते, कारण ते वजनाने जड होते, आणि मध्यम आकाराचे कण मधामध्ये आणि त्यांची स्पीड जास्त होती, त्यामुळे आघात सुद्धा जास्त प्रकारे झाला आणि या ठिकाणी असा आकार झाला. समोर बघूया. भूजल म्हणजे भूजल म्हणजे पावसाच्या जमिनीवर पडणाऱ्या पाण्यापैकी काही पाणी जमिनीत मुरते व ते वेगवेगळ्या खोलीवर साचून राहते. अशा जमिनीत साचलेल्या पाण्यास भूजल असे म्हणतात. पावसाचे प्रमाण, पडणाऱ्या पावसाची तीव्रता, जमिनीचा उतार व खडकाचे गुणधर्म यावर पा-, यावर प्रदेशातील भूजलाचे प्रमाण अवलंबून असते. ही आकृती बघा. या ठिकाणी बघा भूपट्ट दाखवला आहे. या ठिकाणी भूपट्ट दाखवलाय बघा. इथे बघा नाझका भूपट्ट दाखवला आहे. इथे दक्षिण अमेरिका, अमेरिका भूपट्ट, इथे आफ्रिका भूपट्ट दाखवलाय बघा. इथे पॅसिफिक भूपट्ट आणि इथे भारत ऑस्ट्रेलिया भूपट्ट दाखवला आहे. इथे अंटार्क्टिका भूपट्ट दाखवला आहे. इथे युरेशिया भूपट्ट दाखवला आहे. भूशीर म्हणजे भूशीर म्हणजे समुद्रात शिरलेल्या जमिनीचा निमुळता भाग होय. याच्या तीनही बाजूस सागरी जल असते. मंद भू हालचाली म्हणजे मंद गतीने होणाऱ्या हालचाली होय. पृथ्वीच्या अंतर्गत भागात ऊर्जेच्या वहनामुळे हालचाली होत असतात. यापैकी मंद गतीने होणाऱ्या हालचालीचा परिणाम भूकवचावर दाब किंवा ताण पडण्यात होतो. यातून पर्वत किंवा खंडाची निर्मिती होते.
मुक्त मार्ग म्हणजे एक प्रकारचे द्रुतगती मार्ग होय. जास्त गतीने व सुरक्षितरित्या रहदारी व्हावी म्हणून अशा मार्गावर उड्डाणपूल किंवा भुयारी मार्ग तयार करून सर्व क्रॉसिंग काढून टाकले जातात. अशा रस्त्यावर रहदारी नियंत्रण दिवे किंवा थांबे नसतात. दोनही दिशांना कमीत कमी प्रत्येकी दोन पदर असतात. अशा मार्गावर वाहनांचा वेग साठ किलोमीटर प्रति तास ते एकशे तीस किलोमीटर प्रति तासाच्या दरम्यान असावा लागतो. वेगवेगळ्या देशात अशा द्रुतगती मार्गांना निरनिराळी नावे वापरली जातात. उदाहरणार्थ ऑटोबान्स, ऑटोवाया, ऑटो रूट, एक्सप्रेसवे इत्यादी. यू आकाराची दरी बघूया, आपल्यासाठी महत्वाची आहे. एक्झाम मध्ये विचारलं आहे की यू आकाराची दरी कशामुळे निर्माण होते, बघूया. यू आकाराची दरी म्हणजे हिम नदीच्या अपसरण कार्यामुळे तयार होणारी रुंद तळ व तीव्र उतार असलेली दरी होय. दरीमधून वाहणाऱ्या बर्फामुळे पूर्ण तळभागाचे अपसरण वेगाने होते. काठाच्या भागाचे उतार तीव्र जवळजवळ उभे असतात. परिणामी दरीला इंग्रजी यू आकारासारखी यू अक्षरासारखा आकार प्राप्त होतो. आपण याची आकृती बघूया. या ठिकाणी बघा, यू आकाराची दरी दाखवली आहे इथे. हे आपल्याला एक्झाम मध्ये विचारलं आहे म्हणून लक्षात राहू द्या. रूपांतरित खडक म्हणजे अग्निज किंवा रूपांतरित खडकावर अति उष्णता व प्रचंड दाब पडल्यामुळे मूळ खडकातील खनिजांचे पुन्हा स्फटिकीकरण होऊन तयार झालेला खडक होय. लावारस म्हणजे ज्वालामुखी क्रियेत प्रावरणातून भूपृष्ठावर येणारा तप्त पदार्थ होय. लावारस हा अर्धप्रवाही स्वरूपात असतो. यापासून बहिर्निर्मित अग्निज खडक बनतात. हे लक्षात घ्या, यापासून बहिर्निर्मित अग्निज खडक बनतात. लोएस्ट मैदान म्हणजे वाळवंटापासून लांब अंतरावर वाऱ्याने वाहून आणलेल्या वाळूच्या सूक्ष्मकणाचे निक्षेपण होऊन तयार झालेले मैदान होय. वाऱ्यामुळे वाळूचे सूक्ष्मकण शेकडो किलोमीटर अंतरावर वाहून नेले जातात. अशा कणांच्या निक्षेपणामुळे तेथील मूळ भूस्वरूप झाकले जातात व विस्तीर्ण मैदानाची निर्मिती होते. लोंबती दरी. लोंबती दरी म्हणजे उपहिम नद्याने तयार केलेली दरी होय. हे लक्षातच राहू द्या. लोंबती दरी, यू आकाराची दरी ही हिम नदीमुळे तयार झाली आहे आणि व्ही आकाराची दरी ही नदीमुळे तयार झाली आहे. मुख्य हिम नदीतून मोठ्या प्रमाणावर बर्फ वाहत असतो, त्यामुळे तिच्या दरीची खोली जास्त असते. त्या मानाने तिला येऊन मिळणाऱ्या उपहिम नद्यात बर्फाचे प्रमाण कमी असते, त्यामुळे त्यांचे अपसरण कार्य कमी प्रमाणात होते. संगमाच्या भागात उपहिम नद्यांची दरी व त्यांची मुख्य मुख्य हिमनदीपेक्षा जास्त उंचीवर असतात. बर्फ वितळल्यावर उपहिम नद्यांच्या दऱ्या मुख्य हिमनदींच्या दऱ्यापेक्षा जास्त उंचीवर असल्याचे दिसून येते, म्हणून यांना लोंबत्या दऱ्या अशा म्हणतात. हे एवढं तुम्हाला विचारणार नाहीच आहे. अगदी लोंबत्या दऱ्या म्हणजे काय, फक्त आकृती दाखवून तुम्हाला विचारणार की हे कशामुळे निर्माण झालं आहे, नदी की हिम नदीमुळे. एवढंच आकृती लक्षात राहू द्या. या ठिकाणी आपण थांबूया. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळत राहील. Thank you.